नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही अकाउंट नंबर आहे तो ऑनलाईन अपडेट झालेला आहे की नाही. कारण की आपण जे बँक अकाउंट जे भरलं आहे ॲप्लिकेशनमध्ये, भले खूप सारे प्रॉब्लेम हे फॉर्म भरताना आलेले आहेत, ॲप चाललं नाही, आपला दिवस रात्र करून तो फॉर्म भरावा लागला आहे. एवढे करून जर आपला अकाउंट नंबर जर अपडेट झाला नसेल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये दर महिन्याला आपल्या खात्यामध्ये येणार नाही. तर ते कशा पद्धतीने बघायच्या, कोणत्या वेबसाईटवरती जाऊन बघायचं, जर तिथे अकाउंट नंबर अपडेट नसेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
आपल्याला आपल्या अकाउंटचं स्टेटस जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जाऊन my Aadhaar dot U D I dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला पुढील पर्याय हा लॉगिनमध्ये आपल्याला दिसणार आहे. त्या लॉगिन पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. My Aadhaar dot U D I dot G O V dot in या वेबसाईटवरती गेल्यानंतर जो समोर लॉगिन पर्याय दिसेल त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देण्यात आलेली आहे. लॉगिन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिसत आहे तो म्हणजे माय आधार नंबर आणि एंटर कॅप्चा कोड. सर्वप्रथम आपला जो आधार नंबर आहे तो आपल्याला इथे एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे जो दिसत आहे कॅप्चा कोड तोही आता आपल्याला इथे एंटर करावा लागणार आहे. तर आपण सर्वप्रथम आपला आधार नंबर हा एंटर करून घेऊया. आधार कार्ड आणि कॅप्चा कोडचे डिटेल्स टाकल्यानंतर आपल्याला इथे log in with O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती जो ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला आता लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर आधार पोर्टलची अशा पद्धतीने वेबसाईट ही ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो पाच नंबरचा जो पर्याय आहे बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे.
बँक सीडिंग या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला जोडलेलं आहे त्याचं स्टेटस इथे दिसत आहे. तर, अ, इथे, अ, आधार नंबर जो आहे तो आपल्याला दिसत आहे, पण बँक सीडिंग स्टेटस जर आपलं जर इनॲक्टिव्ह दाखवत असेल, जसं माझं दाखवत आहे, तर आपल्याला आपली जी काही ब्रांच असेल त्या ब्रांचमध्ये जाऊन आपला बँक खात्याला आपला आधार कार्ड नंबर हा जोडून घ्यायचा आहे आणि ते बँक सीडिंग स्टेटस हे तिथे अपडेट करून घ्यायचं आहे. म्हणजे कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे जे येणार असतील ते व्यवस्थितरित्या आपल्या खात्यावरती येणार आहे. मग तुमचं बँक अकाउंट पोस्टात असू दे, प्रायव्हेट बँक असू दे, गव्हर्नमेंट बँक असू दे, कोणत्याही बँकेत जा आणि जे आपलं बँक सीडिंग स्टेटस आहे ते आपण तिथे अपडेट करून घ्या.
आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अकाउंट नंबर हा ऑनलाईन अपडेट झालेला आहे की नाही आणि जर झालेला नसेल तर त्याकरता आपल्याला काय करायचं आहे या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की Join करा, ज्यांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.